नमस्कार, Kavya marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर बघा, आज आपण बनवणार आहोत मशरूम चिल्ली. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मशरूम घेतले आहे, त्यावरचे सालटे काढून मस्त पाण्याने धुवून घेतलेले आहे. ते कोरडे झाल्यानंतर आपण एक कटोऱ्यामध्ये त्यांना टाकून घ्यायचं आहे. तर आज तुम्हाला काहीतरी वेगळं वाटत आहे. तर बघा, आज मी मम्मीच्या घरी आलेले आहे. त्यात भाऊ म्हटला की आज ताई मशरूम चिल्ली कर, खूप खाऊ वाटते. तर मी आज इथे मशरूम चिल्लीची रेसिपीज करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. मिक्स करून घेत आहे मी. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमच्यामध्ये अर्धा चमचा एवढं मीठ घालत आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर परत एकदा सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यावरच थोडंसं हाताने पाणी टाकून परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजेच थोडा ओलसरपणा यायला पाहिजे, कारण तो पीठ वगैरे थोडं त्याला मशरूमला चिटकले पाहिजे, त्यामुळेच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपल्या मशरूमला पीठ एकदम व्यवस्थित आणि व्यवस्थित चिटकले गेलं आहे. तर इथे आता तळण्यासाठी रेडी आहे. तर आता मशरूम तळून घेऊया. तर इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये मी तेल टाकून गरम करून घेतलं होतं. तर मशरूम टाकून परत ते तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत मशरूमचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथे आपला मशरूमचा कलर चेंज झाला आहे, व्यवस्थित तळले गेले आहेत. तर ते काढून घेऊया. आणि परत एकदा मशरूम टाकून तळून घ्यायचं आहे त्याच पद्धतीने. तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, इथे आपले हे सुद्धा मशरूम मस्त व्यवस्थित तळले गेले आहे. तर मी इथे कढई ठेवून घेतली होती, मीडियम फ्लोअरवर गरम केलं होतं तेल टाकून. तर त्यामध्ये बारीक चॉप केलेले लसूण टाकत आहे. ते लसूण व्यवस्थित झाल्यानंतर मी कांदे, शिमला मिर्च आणि टमाटे हे चौकोन आकारामध्ये कापून घेतलेले आहे. ते लसूण झाले की तेही टाकून घेत आहे.
त्यानंतर थोडं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतलं जाय, गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत परतवायचं आहे. तर बघू शकता इथे आपले भाज्या रेडी झालेल्या आहेत. छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर त्यामध्ये लगेच 2 चमचे सोया सॉस टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 2 चमचे चिली सॉस टाकून घ्यायचा आहे आणि 1 चमचा एवढा ग्रीन चिली सॉस टाकत आहे आणि 1 चमचा व्हिनेगर टाकून घेतला आहे. तर हे सगळं टाकल्यानंतर एकदा परत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली चिली किती छान अशी दिसत आहे. तर आपण जे मशरूम केलं होतं त्याचं थोडं उरलेलं आहे कॉर्नफ्लोअर खालचं, तर त्यामध्ये थोडं पाणी टाकून व्यवस्थित हलवून त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर त्यामध्ये टाकल्यानंतर तर आपल्या चिलीला लगेच थोडं परतून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं मीडियम गॅस फ्लोअरवर होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण मशरूम तळून घेतले होते, ते बघू शकता किती छान आणि क्रिस्पी झालेले आहे. तर आता ते चिलीमध्ये टाकून द्यायचं आहे आणि एकदा परत परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असं मशरूम टाकल्यानंतर मशरूम चिल्ली तयार झाली आहे आपली. मशरूम चिल्ली खायला खूपच टेस्टी आणि खूप छान असं सुपी टाईप लागते. तर एकदा तुम्हीही ट्राय करून बघा आपली मशरूम चिल्ली रेसिपी. काही जणांना मशरूम हे अजिबात आवडत नाही. तुम्ही एकदा या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा रेसिपी. बघितल्यानंतरच लगेच तोंडाला पाणी सुटेल. तर बघू शकता तुम्ही इथे आपली मशरूम चिल्ली रेडी झालेली आहे. आता त्यामध्ये आपण पत्ताकोबी टाकून घेणार आहोत आणि एकदा परत परतून घेत आहोत. मीडियम फ्लोअरवर 5 मिनटं होऊ द्यायचं आहे.
2 चमचे एवढे मीठ टाकून घेत आहे मी इथे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. मी इथे 2 चमचे टाकले आहे आणि परतून घेत आहे. एक छोट्या भांड्यामध्ये मी सर्व करून घेतलं आहे. थोडं छान दिसण्यासाठी एक थोडं डेकोरेट केलं आहे. आणि इथे आपली मशरूम चिल्ली रेडी झालेली आहे.